नाही, सध्या तरी आमचं जेवण बनवलं आहे तिकडे पहिल्या साईडला.
हा, यस.
हे सुधऱ्याची बडबड ऐकून मला आता सध्या हगवण लागले. बडा गिलास 20 रुपये गन्ने का जूस. भाई साहब, हम अभी आ चुके हैं
इस खतरनाक सफर पे.
खतरनाक सफर पर. पीछे वाला ना बंदा अलग ही है, वो साला ना पब्लिक में पाद मारता है. ये देखो, ये देखो इधर पीछे, ये पीछे बंद है, ये इधर बंद है, ये इधर बंद है.
म्हणजे तुला ओळखायचं का स्वतःला का तो?
तर हाय गाईज, खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय आणि आज बरेच दिवसांनी वाटलं का आज ब्लॉग बनवणार. आज आमची फेरी निघले कळसुबाईला. आमची मंडळी पाठीमागडे आहे आणि एक जण गेला कपडे चेंज करायला. तर वगैरे सामान घेतल्यात, फाट्या वगैरे घेतल्या आणि आहे आता थंडीचा मोसम सध्या तरी, तर सगळ्या तयारीशी चाललो आहे. आणि अचानक भयानक प्लॅन झालेला आहे. आज सध्या तरी ॲडव्हेंचर सगळं बघायला भेटेल तुम्हाला, ॲडव्हेंचर वगैरे, मस्ती वगैरे, प्रवास आणि त्याचा सगळा आनंद तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तब तक तो गाईज अभी हम पोहोचे हैं डायरेक्ट कलसुबाई.
हे मोदी आला तिथून आता
हे कोणता ना कलसुबाई ना, अजून चढलेलं नाही सध्या तरी. आमचं जेवण बनवलं आहे तिकडे पहिल्या साईडला.
हा, यस.
हे सुधऱ्याची बडबड ऐकून मला आता सध्या हगवण लागले. आणि बघू शकता इकडे गाईज, आणि इकडे या बॅक साईडला तिकडे, अरे फोकस दिला हा इकडे सर
शेकट्याच्या शेंगा आमच्या का पण. हा.
काय इकडे
कळसुबाई. आता सध्या तरी आमचं जेवण चालू आहे ना, संध्याकाळी आम्ही चढायला सुरुवात करणार आहेत.
मी दिसता बरं. हॅलो, माईक चेक.
हो हा या दिवशी अक्षय ब्रो Kalsubai संध्याकाळची चढायला सुरुवात करणार आहेत.
Okay okay.
सध्या तरी एनर्जी आणि रात्री झोपलेलं नाही. पेट्रोल पंपावर झोपलेलं तू
शरांवरून आता ब्रो आला बोल. शिट, आता मला टेन्शन आला त्याहून.
कोण सर ब्रो आला, हमारे यहाँ ऐसा ही होता है.
तो शिट.
आणि तिकडे बॅक साईडला बघा विशाल सर खूप मेहनत घेतात.
ए नित्या जायचा ए चल रुपया चल पाणी पाणी आणि चल आपले.
हा पुढं इकडे डोंगरात कोण मला पाणी मित्रांनो, पुन्हा भेटलोच झाला सगळा.
अरे तिकडे कुठे जातो? हो, तिकडे पण पाणी भेटेल ना.
साईडला बघू शकता गहू पेरलाय. आपलीकडे फक्त भाताचा पीक घेतात आणि उडीद वगैरे आणि मूग. तर भेटू अर्ध्या रस्त्यात, जब डोक्याचं काम खालपर उतरेल तेव्हा भेटू. आणि पाठीमागं फंटर गँग आणि बाकी पुढची बाकीची फंटर गँग पुढे गेले. आता बघू किती स्ट्रगल करायला लागतंय पुढं. येस, इथं टेंट आहे, झोपण्याची सोय उत्तम सोय भेटेल.
बड़ा गिलास 20 रुपए गन्ने का जूस. अभी गन्ने का जूस निकलने वाला है हम लोग का. आणि आता सध्या जस्ट आम्ही कळसुबाईला चढायला, कळसुबाईच्या शिखरावर चढायला सुरुवात केलेली आहे. आणि अब खड़ी चढ़ाई अभी देख सकते हो अभी.
खडी ओ शिट यार, सीधी चढ़ाई रे.
तो बने रहिए हमारे साथ. फायनली पोहोचले कळसुबाईच्या पायथ्याच्या मंदिरावर आणि दर्शन वगैरे घेतलंय. आणि इकडे आता मंडळी पोहोचले निंबू सरबत घ्यायला, त्यांची एनर्जी लो झाली. आणि बघू शकता, एकदा व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
विष्णू यांना पण ते आमची पण नाही मात करत.
तो भाई साहब, हम अभी आ चुके हैं
इस खतरनाक सफर पे.
खतरनाक सफर पर. आणि आता आलो आम्ही जस्ट कळसुबाईच्या वर टोकावर. आणि तुम्हाला दाखवतो बघा, पब्लिक बघा, दिसेल कशी काय की आम्हीच दिसतो.
काय नाही.
ही पब्लिक इकडं ना, ये देखो, ये देखो इधर पीछे, ये पीछे बंद है, ये इधर बंद है, ये इधर बंद है सब.
हा.
नाही, मला लोक दाखवते.
ये आगे दिखाओ आगे.
हा बघा, ही बघा, ही पब्लिक बघा, जबरदस्त हीच पब्लिक आहे इकडं. पब्लिक तर पीस है.
मला पण दाखव ना, मी पण हवं सांग.
हाँ, ये अक्षय सर हमारे साथ है.
हम्म.
कौन वो पीछे वाला ना बंदा अलग ही है, वो साला ना पब्लिक में पाद मारता है. <laughs> वो अलग की लेवल का बंदा है. आणि आम्ही हिवाने आखडलेले, बघू शकता काय.
उत्तरा
आणि श्यामवर पिल्लू इकडं बघा, हे बघ इकडं,
आणि नितेश त्याला आणि बघ हो मला ओळखणार नाही कोणतं.
इकडे चायवाला इतका चायवाला वैताग आला ची ची ची. तुला काय वाटतंय?
मला ना असं वाटतंय की मी त्यांच्या मध्ये त्यांना बसावा मध्ये.
Oh shit यार,
ओ
ये बंदा जिस्मों की गर्मी लेना चाहता इसलिए.
हा,
तर बघू सनराईज बघायचं आहे ना, सनराईज आपल्याला बघायचं आहे.
सनराईज.
बने रहिए. जय
भाई रुमाल है क्या? रुमाल
ओम नमो पार्वती पते महादेव.
पब्लिक वर किती कळसुबाई बोलते, सबको बोलते भाईजान. या पण उलटा घातलाय मग. या या ब्रो, या. हो सगळ्या. आला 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 आला. देखो आ गया सूर्या, सूर्या भाई.
बंद नाही झाला पाहिजे.
चला आला बघ. हा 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 आता बघा बघा. आहे का नाही? चल.
मंदिर मला वाटलं मोठं असेल, बारकंच आहे मंदिर. दिद्या दाखवायला लागली ट्रॉफिक. सावकाश हा, काही काय नाही आपल्याला.
या बस नावले हो.
कलसुबाईला नवस घेतच ना का, ह्याच्याशी मला लग्न झालं पाहिजे.
बस ना.
आखा टाकतो काय रे, कुठे तो पण आखा टाक.
अरे विशाल, ए विशाल,
मीठ नको टाकू.
कोंबडा.
मीठ पण टाकू का?
हा, मीठ.
अरे कसा यो तुला थोडासा ठेवायचा आहे ना?
हा,
आयफोन पावर
पण नंतर
बघला आयफोन की पावर देखो, आयफोन की पावर, आयफोन बघून डायरेक्ट माझ्या जवळ आले.
तिथं काहीतरी झाला रा नाही अक्षर
तिने 3 नंबर दिला, 3.
हा.
त्याच्यावर मी तिन्ही याच्यावर असा स्लॅश मेसेज टाकन.
अरे किती पण काय, किती पण काय केला ना, तिथे पडणार होती, तुला माहित आहे ना.
हॅलो ओळखलं का? अरे ती ब्लॉक करणारच नाही मला.
माझ्या पायाला हात धरणार होती ती, पण मी नको जाऊ देस, तिने कंट्रोल केला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर हा व्हिडिओ जरा कसा मिक्स मसाला आहे. वरतं गेलो, कळसुबाईला चढलो वगैरे, सनराईज बघितला, पण तिथं जास्त शूट करायला जमला नाही आणि आपल्याला पब्लिकमध्ये बोलायला तर जास्त जमत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर उतरलो, थकलेलो खूप, कारण की महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर चढलो आम्ही आणि सुखरूपपणे खाली पण आलो. त्यानंतर मग गेलो, थोडा आलो, रिटर्न येताना तानसा तलावावर थोडा जेवण वगैरे बनवलं. तिथला पण 2-3 सीन ॲड केलेत. पण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तब तक मिलेंगे नेक्स्ट वीडियो में. बाय.